नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 17 मार्च 2025. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना, आवक आलेली आहे 543 क्विंटल, किमान दर आहे 6500, कमाल दर आहे 7100, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. जात आहे पांढरी तूर. पुढील बाजार समिती आहे पाथर्डी, आवक आलेली आहे 105 क्विंटल, किमान दर आहे 7000, कमाल दर आहे 7300, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये. पुढील बाजार समिती आहे किनवट, आवक आलेली आहे 48 क्विंटल, किमान दर आहे 6800, कमाल दर आहे 7000, सर्वसाधारण दर आहे 6920 रुपये. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती आहे गंगाखेड, आवक आलेली आहे 15 क्विंटल, किमान दर आहे 7000, कमाल दर आहे 7200, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. जात आहे लाल तूर.